नमस्कार. पाटणेश्वरानंतर भेट देऊया आणखी एका नवीन देवस्थानाला, जे की श्री साईबाबांचं मंदिर आहे. पेनमध्ये स्थित असणारं साईबाबांचं मंदिर कासार तलावाच्या अगदी मधोमध वसलेलं आहे. आजूबाजूचा परिसर झाडांनी नटलेला अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. म मंदिराची शोभा वाढवणारा हा परिसर पाहून छान वाटतं. त्यानंतर मंदिराचं सुरेख असं बांधकाम, आखीव रेखीव अशी साईबाबांची मूर्ती पाहिली की मन प्रसन्न होतं. दिवसभराचा थकवा कसा निघून जातो. आज गुरुवार असल्यामुळे भाविकांची भक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साईबाबांचं दर्शन घेतलं, साईबाबांच्या चरणी मनोमन प्रार्थना केली. त्यानंतर म साईबाबांना प्रदक्षिणा घालून स्वातंत्र्य दिनानिमित्त सजवला जाणारा तो फोटो पाहिला आणि मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराचं हे दृश्य पाहून छान वाटलं. त्यानंतर मंदिराच्या अगदी समोर असणारं गौतमेश्वराचं मंदिर, त्या ग- मंदिरामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. शिवलिंगाच्या दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी आलो. मग शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि मनोमन प्रार्थना करून छान वाटलं. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. मंदिराच्या बाजूचा हा परिसर पाहण्यासाठी आम्ही निघालो. एक फोटो घेतला. ही नारळाची मोठी झाडं पाहिली आणि या ठिकाणी तीन बदक असतात, ते पाहण्यासाठी आम्ही आलो. ते बाजूला लांब होते. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बाजूला बोर्डजवळ काही फोटो घेतले आणि बदकांना पाहण्यासाठी, जवळून पाहण्यासाठी आम्ही बाजूला गेलो. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.